नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. ज्युनियर असोसिएट या पदासाठी भरती असणार आहे. तेरा हजारपेक्षा जास्त जागेसाठी भरती असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. State Bank of India recruitment of associates, junior associates, customer supports and sales या पदासाठी भरती असणार आहे. Online registrations of application and payment fees सतरा डिसेंबरपासून इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. शेवटची तारीख आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. Appointment of the customer junior associated customer support and sales हे पद असणार आहे. तुमची जी पूर्व परीक्षा आहे, प्रिलिमिनरी एक्झाम जी होणार आहे, ती कधी असणार आहे? In the month of February दोन हजार पंचवीसला तुमची इथे पूर्व परीक्षा होऊ शकते आणि मेन परीक्षा असू शकते मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसला. तर इथे दोन स्टेजमध्ये परीक्षा सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, पूर्व परीक्षा आणि मेन परीक्षा. आता एकूण तेराशे पेक्षा तेरा हजारपेक्षा जास्त जागेसाठी भरती असणार आहे ही. तर महाराष्ट्र राज्यासाठी किती जागा असणार आहे? स्टेट वाईज त्यांनी वॅकन्सी दिलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी कॅटेगरी वाईज किती जागा आहे, तर इथे सर्कल दिलेलं आहे महाराष्ट्र आणि मुंबई मेट्रो, स्टेट आहे महाराष्ट्र आणि लँग्वेजेस दिलेले आहे मराठी. तर तुम्ही महाराष्ट्र राज्यासाठी या पदासाठी अर्ज करता तर तुम्हाला मराठी हा विषय येणं खूप गरजेचं आहे, कारण की टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज होणार आहे किंवा तुम्हाला दहावी बारावीला जर मराठी विषय असेल तर काही अडचण नाही आहे. इथे एकूण जागा असणार आहे एक हजार सहा एक हजार एकशे त्रेसष्ट, म्हणजे अकराशे त्रेसष्ट जागा महाराष्ट्र राज्यासाठी असणार आहे. एस सीसाठी एकशे पंधरा, एस टीसाठी एकशे चार, ओ बी सीसाठी तीनशे तेरा, ई डब्ल्यू एससाठी एकशे पंधरा आणि जनरल कॅटेगरीसाठी पाचशे सोळा जागा असणार आहे. राज्यवाईज या जागा दिलेल्या आहेत. एकूण अकराशे त्रेसष्ट जागा हे महाराष्ट्र राज्यासाठी असणार आहे. आता यासाठी सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे, निवड प्रक्रिया काय असणार आहे आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय दिलेला आहे तो बघूया आपण. पहिला दिलेला एज लिमिट आहे मिनिमम ट्वेंटी दिलेला आहे, मॅक्झिमम ट्वेंटी एट इयर्स इथे एज दिलेला आहे. त्याचबरोबर इथे कॅन्डिडेट जे कॅटेगरीमध्ये जसं की एस सी एस टीला पाच वर्ष सवलत दिलेली आहे, ओबीसींना तीन वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटला दहा वर्ष, पंधरा वर्ष अशी वयात सवलत देण्यात आलेली आहे. आता या या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर इथे सांगितलेलं आहे की ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. आणि ज्या जे उमेदवार those who are in the final year semester of their graduations आणि जे विद्यार्थी शेवटच्या वर्षाला आहेत, सेमेस्टरला आहेत ग्रॅज्युएशनच्या, ते विद्यार्थी पण या पदासाठी अर्ज करू शकतात, पण त्यांना एक्झामच्या अगोदर म्हणजे सिलेक्शनच्या अगोदर आपलं डिग्री सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. आता इथे निवड प्रक्रिया काय असणार आहे? सिलेक्शन प्रोसिजर दिलेलं आहे. तर दोन प्रकारची टेस्ट होणार आहे. तर the selection process will be consist of online test. दोन टेस्ट, एक एक प्रिम प्रिलिमिनरी आणि मेन एक्झाम दिलेली आहे इथे. The test of the specified opted local language आणि तिसरी टेस्ट आहे लोकल लँग्वेज, म्हणजे ज्या भाषा राज्यामध्ये अप्लाय करतात त्या राज्याची प्रादेशिक भाषामध्ये तुम्हाला राज्यभाषामध्ये जी परीक्षा असणार आहे. आता फेज वन मध्ये काय काय दिलेलं आहे? तर पूर्व परीक्षा फेज वन मध्ये असणार आहे, ऑनलाईनच असणार ही परीक्षा, श ऑब्जेक्टिव्ह टाईपच असणार आहे आणि शंभर मार्क्स असणार आहे परीक्षेसाठी. आता याच्या काय काय सेक्शन असणार आहे? तर एका तासाची एक्झाम आहे आणि कन्सिस्ट ऑफ थ्री सेक्शन, तीन सेक्शन दिलेले आहे. पहिलं English language, numerical ability, reasoning ability. आता इंग्लिश लँग्वेज हा पेपर इंग्लिशमध्येच होणार आहे. न्यूमेरिकल ॲबिलिटी खाली स्टार दिलेला आहे, रिझनिंग ॲबिलिटी पण खाली स्टार दिलेला आहे मीडियम ऑफ एक्झाममध्ये. याचा अर्थ ती एक्झाम तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये अवेलेबल होईल. तुम्ही महाराष्ट्र राज्यासाठी अप्लाय करता तर मराठी भाषेमध्ये पण परीक्षा देण्याचा तुम्हाला पर्याय असणार आहे, पण फॉर्म भरताना तुम्हाला तो सिलेक्ट करायचा असेल. नंबर ऑफ क्वेश्चन आहे थर्टी इंग्लिशसाठी, न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी पस्तीस आणि रिझनिंग ॲबिलिटीसाठी पस्तीस आणि मार्क्स पण तीस पस्तीस पस्तीस दिलेले आहे. प्रत्येक सेक्शनसाठी वीस वीस मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. टोटल शंभर क्वेश्चन असणार आहे आणि शंभर मार्काची परीक्षा असणार आहे. जर तुम्ही ही परीक्षा देताय तर ह्या सेक्शन ह्या एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. There will be a negative marking. Negative marking इथे दिलेली आहे. वन फोर्थ मार्क्स तुमचे इथे डिडक्ट केला जाणार आहे. जर तुम्ही चुकीचं उत्तर देता तर तुमच्या वन फोर्थ इथे मार्क्स कापल्या जाऊ शकतात आणि जर तुम्ही क्वेश्चन अटेम्प्टच नाही केला तर कोणतेही मार्क्स इथे कट होणार नाहीये. त्यानंतर जे विद्यार्थी फेज वन परीक्षा पास होतील तर नंबर ऑफ वॅकन्सीच्या रेशोनुसार इथे उमेदवारांना मेन एक्झामिनेशनसाठी बोलवण्यात येईल. The structures of the online main examinations, काय स्ट्रक्चर आहे? चार सेक्शन आहे याच्यामध्ये. जनरल अँड फिनान्शियल अवेअरनेस पहिला असणार आहे. पन्नास क्वेश्चन आहे, पन्नास मार्क्स आणि थर्टी फाय मिनिटाचा वेळ दिलेला आहे इथे. नंतर जनरल इंग्लिश दिलेलं आहे इथे, इंग्लिशमध्येच असणार आहे, फक्त इंग्लिश पेपर इंग्लिशमध्ये असणार आहे. बाकीचा पर्याय तुम्हाला फॉर्म भरताना निवडावा लागेल. लोकल लँग्वेजमध्ये पण परीक्षा देण्याचा इथे पर्याय उपलब्ध आहे. तर चाळीस क्वेश्चन आहे, चाळीस मार्क्स आहे. क्वांटिटी ॲप्टिट्यूड पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स, फोर्टी फाय मिनिट्स वेळ दिलेला आहे. Reasoning ability and computer aptitude पन्नास क्वेश्चन, साठ मार्क्स, अशी ही दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. आणि याचा सर्वात जास्त वेळ दिलेला आहे इथे दोन तास चाळीस मिनिटाचा इथे वेळ तुम्हाला इथे दिलेला आहे. त्या दिलेल्या वेळेमध्ये सेक्शन वाईज जो टाइम दिला त्या टाइममध्ये तुम्हाला ते सेक्शन कंप्लीट करायचं आहे. याच्यासाठी पण निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. वन फोर्थ तुमचे मार्क्स इथे रॉंग आन्सरसाठी कापल्या जाणार आहे.
त्याच्यानंतर test of the specified opted local language. जर तुम्ही ज्या राज्यासाठी अप्लाय करतात, those who are qualify for section selection and produce tenth and twelfth standard marksheet certificate evidence having studied the local specific opted local language will not be subject to any local language test. म्हणजे जे विद्यार्थी अप्लाय करतात आणि त्यांचं सिलेक्शन होतं phase one, phase two exam pass out होऊन, तर असे उमेदवार जर दहावी आणि बारावीला त्यांना लोकल लँग्वेज, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी असेल हा विषय दहावीला पण आणि बारावी पण मराठी घेऊन उत्तीर्ण झालेले असेल, तर त्यांना लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची गरज नाही आहे. पण जे इतर इंग्लिशमध्ये शिकलेले आहे, कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर लोकल लँग्वेज पेपर नाही दिलेला असेल मराठी घेऊन दहावी किंवा बारावीला, अशासाठी लोकल लँग्वेज टेस्ट ही कंपल्सरी आहे. जर त्यांनी लोकल लँग्वेज टेस्ट दिली नाही आहे, तर त्यांना to fail qualify this test will not be offer appointment. म्हणजे जे विद्यार्थी टेस्ट फेल होतील किंवा ज्यांच्या घरी टेन्थला आणि ट्वेल्थला सर्टिफिकेट नाही आहे, मराठीचा विषय नाही आहे, तर त्यांना ही टेस्ट देणं कंपल्सरी आहे आणि जर ते फेल झाले तर त्यांना अपॉइंटमेंट मिळणार नाही आहे. तर तुम्हाला इतर दोन परीक्षेच्या व्यतिरिक्त ही लोकल लँग्वेज टेस्ट पण देणं खूप गरजेचं आहे. आता application fees and intimation charges दिलेले आहे. इथे ॲप्लिकेशन फीज दिलेलं आहे. S C, S T, P W D कॅन्डिडेटसाठी कोणतीही ॲप्लिकेशन फीज नाही आहे. जनरल, O B C, E W एससाठी सातशे पन्नास रुपये ते ॲप्लिकेशन फीज आहे. ॲप्लिकेशन फीज ही नॉन रिफंडेबल आहे. आता how to apply, तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. इथे ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. महाराष्ट्र राज्यासाठी जवळजवळ बाराशे जागा आहेत. जास्त जागा महाराष्ट्र राज्यासाठी आहेत गुजरात ना उत्तर प्रदेशनंतर. तर तुम्ही ह्या पदासाठी नक्की ट्राय करा, अर्ज करा. धन्यवाद मित्रांनो.